नूतन फॅशन अँड लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. गणपतीचे घरी स्वागत करण्याच्या मुख्य वैशिष्ट्यापैकी एक म्हणजे घराची आणि गणपतीच्या पूजास्थळाची सजावट. जर तुमचे बजेट कमी असेल तर फक्त साड्या आणि झेंडूच्या माळा यूज करून तुम्ही अतिशय सुंदर डेकोरेशन करू शकता. एखादी जरीकाठाची किंवा सिल्कची साडी घ्या, अशा प्रकारे साडी पाठीमागे लावून घ्या. त्यानंतर आणखीन एक साडी घ्यायची आहे. साडीचे दोन्ही बाजूचे टोक अशा प्रकारे पुढच्या साईडला घ्यायचे आहेत. त्यानंतर साडी मधोमध अटॅच करायची आहे आणि दोन्ही बाजूने प्लीट्स पाडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही पहा, अशा प्रकारे प्लेट्स तुम्ही उजव्या साईडला पाडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर डाव्या साईडला देखील प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्लेट्सच्या डायरेक्शन लक्षात घेऊन दोन्ही साईडला अशा प्रकारे साडी तुम्हाला एकत्र करायची आहे आणि रबर बँड तुम्ही लावू शकता. त्यानंतर झेंडूच्या दोन माळा लेफ्टला एक आणि राईटला एक अशा प्रकारे सोडायच्या आहेत आणि मध्ये दोन अशा प्रकारे सोडून साईडला अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे आहेत. त्यानंतर वरच्या साईडलाही अशा प्रकारे एक माळ लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता येथे एक टेबल ठेवायचा आहे. या टेबलाला देखील तुम्ही साडीने डेकोरेट करून घ्या. या टेबलावर एक पाट ठेवा, पाट देखील डेकोरेट करून घ्या. आणि अशा प्रकारे अगदी कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही सुंदर डेकोरेशन घरच्या घरी करू शकता. तसेच गणपती बाप्पाच्या मागे गणपतीसाठी अतिशय सुंदर लाइटिंग कशी करायची पहा. एक स्टीलची परात घ्या आणि त्यामध्ये अशा प्रकारची लाइटिंग तुम्ही चिटकवून गोल गोल राऊंड शेपमध्ये अशा प्रकारे सर्व लाइटिंग तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर एक ओढणी किंवा नेट घेऊन संपूर्ण परात कव्हर करून घ्या आणि परातीच्या बाजूने अशा प्रकारे झेंडूची माळ देखील ॲडजस्ट करून घ्या आणि लाइटिंगने डेकोरेट केलेली ही परात मागच्या बाजूला अशा प्रकारे तुम्ही लावा. अतिशय सुंदर डेकोरेशन तुमचे घरच्या घरी अगदी कमी बजेटमध्ये सुंदर होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.